दृश्यांमध्ये दिसणारी ही तरुणी पहा. दिसायला जरी ही तरुणी सुंदर असली तरी तिचे कारनामे मात्र भयंकर आहेत. या अगोदरही पोलिसांनी तिला अटक केली होती. एकदा दोनदा नाही तर तीन वेळा तिला अटक करण्यात आली होती. मात्र तरीही ती काही सुधारली नाही. आता चौथ्यांदा पुन्हा तिला अटक करण्यात आलेली आहे. या तरुणीचं नाव आहे फिजा इराणी. दिसायला सुंदर असल्यामुळे या सुंदरतेचा ती एम डी ड्रग्ज विक्रीसाठी फायदा करून घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. ही तरुणी स्कूटीवर फिरते आणि एम डी ड्रग्जचा पुरवठा करते. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फिजा खूप प्रसिद्ध आहे. फिजाची मोठी क्रेज या विद्यार्थ्यांमध्ये आहे. मात्र या फिजामुळे अनेक महाविद्यालयीन तरुण तरुणी नशेच्या विळख्यात अडकत आहेत. बहुतांश पालकांना या गोष्टीची कल्पनाही नसेल की त्यांचा मुलगा किंवा मुलगी नशेच्या विळख्यात अलगदपणे अडकतायत. फिजाला यापूर्वी देखील अटक झाली होती, मात्र तरीही तिनं अंमली पदार्थ पुरवण्याचा नाद काही सोडला नाही. ही तिची वाईट सवय सुरूच राहिली. त्यामुळे पोलिसांची भीती फिजाच्या मनात आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. पाहुयात पोलीस अधिकारी या संदर्भात काय माहिती देत आहेत.
अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अ, यांना माहिती मिळाली होती की आंबोली आडाळी परिसरामध्ये काही अ, संशयितरित्या अ, अ, मॅड्रेफ ही अ, गुंगीचे औषध विक्री होणार आहे किंवा बाळगले जाणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी पथक अ, पाठवून अ, पथकास सूचना देऊन अ, त्या पद्धतीने त्यांचं अ, छापा टाकला असता एक महिला नामे फिरोज अ, फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये अ, मॅड्रेक्स वजनाचा जवळपास एक लाख सोळा अ, लाख रुपये किमतीचा अ, अंमली पदार्थ अ, बाळगताना आढळून आलेली आहे. तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहे. ह्या महिलांवर महिलावर अद्याप आतापर्यंत चार गुन्हे दाखल आहेत.
Kalyan नजीक असलेल्या आंबिवली परिसरात इराणी वस्ती आहे. ही इराणी वस्ती गुन्हेगारांचा अड्डा म्हणून ओळखली जाते. या ठिकाणी पोलिसांवरही हल्ले झालेले आहेत. त्यात या इराणी महिला पोलिसांनाही काही जुमानत नाही असं यापूर्वीही अनेकदा दिसून आलेलं आहे. आता ही फिजाच बघा ना, या फिजाला चौथ्यांदा अटक झाली आहे. आता तरी पोलीस हिचा योग्य तो समाचार घेतात का की पुन्हा पाचव्यांदा तिला अटक करण्याची वेळ पोलिसांवरच येते की काय ते पाहावं लागेल.
Kalyan च्या डीसीपी स्क्वॉडनं फिजा इराणीला जवळपास दोन लाखांच्या एम डी ड्रग्ज सोबत अटक केली आहे. पोलिसांनी आता तरी फिजा विरोधात ठोस कारवाई केली पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या व्हिडिओबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच लोकमतच्या Kalyan डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला देखील विसरू नका. Kalyan डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, लोकमत.